काय म्हणता धंगेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर, स्टे ट्यून, अशी खोचक टिप्पणी करणारी एक पोस्ट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते Ravindra Dhangekar यांनी ट्विट केली आहे. यासोबतच धंगेकरांनी Muralidhar Mohol यांच्या राजीनाम्याची देखील मागणी ABP Majha सोबत बोलताना केली. पुण्यामधल्या Jain Boarding House च्या जमिनीच्या व्यवहारावरून धंगेकर यांनी भारतीय जनता पार्टीचे खासदार Muralidhar Mohol यांच्यावरती निशाणा साधला आणि यावरती आता Muralidhar Mohol यांनी प्रत्युत्तर दिलंय. Mahayuti मधील नेत्यांनीच मोहोळांवरती निशाणा साधल्यामुळे पुण्यामध्ये Mahayuti मध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे.
आता Muralidhar Mohol हे ह्या ठिकाणी ज्या वेळेला प्रचाराला गेले त्यावेळेला ह्या संस्थेत गेले. ह्या संस्थेमध्ये चकोर गांधे, विशाल गोखले आहे आणि परत Muralidhar Mohol हे कधी निवडणुकीत गेले आणि ही जागा ज्यावेळेला त्यांनी बघितली आणि त्यावेळेपासून यांची सुरुवात झाली की ही जागा खायची. मग खायची कशी, तर त्यातले दोन संचालक लोक ताब्यात घेतली, त्यांच्याशी चर्चा केली.
निवडणुकीच्या काळात सुद्धा विधानसभा असेल, लोकसभा असेल, या व्यक्तींनी खालच्या पातळीवर जाऊन सगळ्यांवरती आरोप केले होते आमच्यावर. तेव्हा सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी तरी सुद्धा या माणसावरती एकही शब्द बोलणार नाही. आजही मी एकही शब्द या व्यक्तीवरती बोलणार नाही. काय वैफल्यग्रस्त आहे, सगळीकडनं नाकारलं गेलेलं आहे आणि मग आता करायचं काय, म्हणून रोज काहीतरी नवीन उद्योग सुरू झाले त्याच्यावर टीका.